कुणाच्याही प्रेताला हात वर करा, भगवा अत्याचाराला दूर, म्हणून जिजामातेचा आदेश. गडाची उंची 4300 फीट, खालून 1004. कादंबरी 20 किलोची साडे. घोडे दांडेकर. घोरपड हा प्राणी पहिला पाळला जातो. शेवाळावनी माणूस दिसतो तो. पागुटा आणि लंगोटी त्यावेळेचा पेहरा. मग पुरुषोत्तम खेडीकर, संभाजी भिडे, डॉक्टर अमोल कोल्हे. 12वी झाल्यावर PhD करून किल्ल्यांची जी पूर्ण माहिती आणि त्याचा मार्गदर्शन. संभाजी राजांनी आठ ग्रंथ, नाकी सगळी पद्मश आणि श्लोक मांडल्यात. वयाच्या 10व्या वर्षी वाघ फाडला लंगोटी लावून उघड्यावर. संभाजी राजांची तलवार 65 किलो 147, शिवाजी महाराजांची 32 21, तानाजीची 35, मोगलांच्या 40 50. दिल्लीचा बादशाह औरंगजेब, मोगल साम्राज्य महाराष्ट्रावर आणणारा वादळ करणारा, 8 लाख फौज, घोडे 6000, हत्ती 3500, हिंदवी स्वराज्याचे असणारे मावळे, असणारा शिवाजी पहाड का शिवा. हिंदवी स्वराज्य व्हावं श्रींची इच्छा. वादळाच्या तुळईत येणाऱ्या अशा साम्राज्याला कोण या खान, टिका खान आणि दिलेर खान, प्रताप, अफजल खान, शाहिस्ती खान फौजा. तेव्हा श्रींनी सांगितलं, अंधाराला घाबरत नाही, आकाशाची साथ आहे, अरे मोडून वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. फडकवले स्वराजार.
भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी!
मग तोरणा किल्ला जिंकला आणि तोरणा किल्ला जिंकल्याच्या नंतर तोरणा असा गवताच्या भाऱ्यामध्ये हार हार शब्दाला ताकद दिली. मित्रा म्हणले, किती लोक आहेत? तर म्हणलं 200, तिथं होती 3000.